शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत हळद चंद्राईच्या प्लॉटमध्ये आणि बघा इथं पाऊस उघडल्यानंतर जमीन एकदम कडक आली आणि कडक तर आलीच, परंतु शेवरून गेली जमीन. शेवाळ बघा कशा प्रकारे तयार झालं अशा प्रकारे. आणि सध्या जे आहे तर आपली हळद अशा प्रकारे फुटवे वगैरे केलेली आहे, भरपूर फुटवे केली बघा. एका एका जागी 4.5 फुटाचे बेड आहेत आणि 4.5 फुटाच्या बेडवर 2 लाईन 1 फुटाचे अशा प्रकारे आपण इथं लागवड केलेली आहे. आणि खतं वगैरे देऊन भरपूर झाली आहे, फवारण्या पण भरपूर केल्या. आणि आपला जो प्लॉट होता हा एकदम मध्यम जमिनीमध्ये किंवा हलक्या जमिनीच्या प्रकारामध्ये येते, परंतु पाऊस भरपूर झाला यावर्षी, बेड उंच होती, त्यामुळं हळद चांगल्या प्रकारे इथं झाली आहे चांगली. आता इथं माती भर देणे चालू आहे, आपण बघू शकता अशा प्रकारे इथं मातीचा भर चालू आहे. आता ही बेडमेकरने मातीचा भर देणे, कारण माती डगरली, शेंगा उघड्या पडत आहे कुठं कुठं अशा सगळ्या, तर त्यासाठी मातीचा भर देणं आवश्यक आहे. बघा इथे शेंगा उघड्या पडल्या होत्या अशा प्रकारे. तर आता हे माती भरपूर चिकट झाली तर हे जास्त उकरले जात नाही, तरी पण आपल्याला देणं आवश्यक असते, कारण पुन्हा हळदीमध्ये जाता येते का नाही हे सांगता येत नाही, कारण वाढ भरपूर व्हायली. बघा हे बघा अशा प्रकारे. चिकट माती आल्यामुळे थोडासा भेर म्हणजे जास्त माती अशी उचलल्या जात नाही, थोडी कमी चालली, खपल्या खपल्याच चालल्या. थोडंसं अजून पाऊस थोडा आता थोडा थांबलेला आहे, ऊन पडलं आहे भरपूर, त्यामुळे बघू अजून काही दिवसामध्ये जर आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे जर उघाड पडली तर आपण याच्यामध्ये अजून इथं कोरडी जमीन झाल्यावर बेड मेकरनेच एकदम चांगले बेड पाडू शकतो. आतमध्ये गवताचं प्रमाण काही नाही, फक्त थोडंसं गवत आहे साधं. हळदीची उंची 5 फुटापर्यंत आली आहे उंची. तर अशा प्रकारे बेड मेकरने आपल्याला बेड मारणे चालू आहे.
त्यामुळं आपण दिलेले खतंसुद्धा माती आड केली जातात आणि कंद उघडे पडत नाही आणि शेंगा पोकायला आपल्याला चांगल्या प्रकारे जाड होण्यासाठी फायदा होतो.